नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं सगळ्यांचं कृषी रत्न या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण बोलणार आहोत भारतातील सर्वात प्रसिद्ध, पौष्टिक आणि जास्त नफा देणाऱ्या जातीबद्दल. जिचं नाव आहे कडकनाथ कोंबडी. कडकनाथ पालनातून चांगला नफा कसा मिळवता येतो, तिची वैशिष्ट्ये, खर्च आणि बाजारभाव याबद्दल आज आपण सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कडकनाथ ही मध्य प्रदेशमधील झाबुआ भागात आढळणारी एक खास जातीची कोंबडी आहे. तिचं मांस काळसर आणि पौष्टिक असतं. तिच्यामध्ये प्रोटीन जास्त असल्यामुळे याची मागणी जी आहे ही हाय क्लास सोसायटीमध्ये जास्त असते. त्यामुळे याला काळं सोनं असंही म्हटलं जातं. याच्या मांसाला बाजारात नेहमी जास्त भाव मिळतो. साधारणतः नऊशे ते हजार रुपये किलोपर्यंत याचा भाव जाऊ शकतो. आता या कडकनाथ कोंबडीची वैशिष्ट्ये म्हणजे काय? कडकनाथ कोंबडीचा रंग डोक्यापासून पायापर्यंत काळा असतो. मांस, हाडं, अगदी रक्तही थोडं गडद रंगाचं असतं. म्हणजे जवळजवळ सगळं तिचं काळ्या रंगाचं असते. तिची रोगप्रतिकारक शक्ती जास्त असल्याने ती इतर कोंबड्यांप्रमाणे पटकन आजारी पडत नाही. वजन साधारणतः एक ते दीड किलोपर्यंत होतं आणि सहा ते सात महिन्यांमध्ये विक्रीस तयार होते. कडकनाथ पालनासाठी आपल्याला आपण जे नेहमीचं नियोजन करतो कोंबडी पालनाचं तेच नियोजन लागतं, इतर असं वेगळं काही लागत नाही. सुरुवातीला तुम्हाला शंभर कडकनाथ पिल्लांसोबत जर सुरुवात केली तर होऊ शकतं, ज्यांचा खर्च आपला तीस ते पस्तीस हजार रुपयेपर्यंत येऊ शकतो. साधारणतः पिल्लांचा दर जो आहे तो सत्तर ते शंभरपर्यंत असतोय. आता यांना खाद्यासाठी आपण काय वापरू शकतो? तर पहिल्या दोन महिन्यांत पिल्लांना ब्रॉयलर स्टार्टअप फीड द्यायला पाहिजे. नंतर ग्रोवर आणि फिनिशर फीडवर आणायला हवं. एका कोंबडीवर खाद्य खर्च अंदाजे दोनशे ते अडीचशे रुपये होतो. कडकनाथचा मृत्यूदर पण कमी असतो, त्यामुळे नुकसान होण्याची शक्यता कमी असते. आता यांचं अंड्यांचं कसं आहे बघा. कडकनाथ मादीला वर्षाला सर्वसाधारण शंभर ते एकशे वीस अंडे देता येतात. अंड्याचा जो दर आहे हा इतर अंड्यांपेक्षा जास्त असतो, जो की आहे पंचवीस ते तीस रुपये. मांसासोबत अंड्यामधूनही याचा चांगला नफा मिळवता येतो. ही अंडे प्रोटीनने समृद्ध असल्यामुळे त्याला बाजारात बऱ्यापैकी मागणी आहे. फक्त तुम्हाला या गोष्टीचं मार्केट तयार करता आलं पाहिजे. म्हणजे आपण लोकल जर विकायला गेलो तर तुमच्याकडे याची विक्री होणार नाही. त्यासाठी तुम्हाला बऱ्यापैकी मार्केटिंग जमलं पाहिजे. आता कडकनाथ मांसाला मोठ्या शहरांमध्ये खूप मागणी असते. तर शंभर कोंबड्यांवर साधारण चाळीस ते पन्नास हजार रुपये आपण नफा सहा ते सात महिन्यांमध्ये पण मिळवू शकतो. म्हणजे भरपूर लोकांनी हे केलेलं पण आहे, मी काही थापा मारत नाही. या गोष्टी तुम्हाला यूट्यूबवर पण भेटून जाईल आणि प्रत्यक्ष तुम्ही जाऊन व्हिजिट पण करू शकता एखाद्या कडकनाथ फार्मला. जर स्वतःची ब्रँडिंग आणि थेट ग्राहकांपर्यंत विक्री केली तर हा नफा अजून पण वाढू शकतो. आता कोंबड्यांच्या या कोंबड्यांच्या आरोग्यासाठी लसीकरण वेळेवर करावं लागतं, त्यामुळे शेडमध्ये जास्त ओलावा किंवा उष्णता टाळावी लागते. पिल्लांना सुरुवातीच्या दहा दिवसांत जास्त काळजी घ्यावी लागते. स्थानिक पशुवैद्यांचा जर सल्ला घेऊन व्यवस्थापन केल्यास नुकसान तुम्हाला टाळता येईल. तर मित्रांनो, कडकनाथ कोंबडी पालन हा कमी जोखमीचा आणि जास्त नफा देणारा व्यवसाय आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच या कडकनाथ कोंबडीविषयी एक तुम्ही गोष्ट ऐकली असेल की मागं काय मोठा स्कॅम झाला होता. त्या स्कॅमची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तर कमेंट बॉक्समध्ये कडकनाथ असा शब्द टाका, म्हणजे आम्ही तुम्हाला यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवून दाखवू.